सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा एक सर.
नमस्कार. माझं नाव मधुकर सीताराम खंदारे, गाव झरे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
आपली जी दोडक्याची व्हरायटी, सर दोडक्याची व्हरायटी कोणती हो?
दोडक्याची व्हरायटी आरती आहे.
आरती.
हां, हा प्लॉट 50 दिवसाचा आहे.
किती दिवसाचा प्लॉट आहे सर हा? 50 दिवसाचा आहे.
50 दिवसाचा आहे.
असं अंतर किती आहे सर इथलं?
सरीचं अंतर 8 फूट आहे रुंदीला आणि दोन याच्यामध्ये अंतर 2 फुटाचं आहे.
हां, 2 फूट आहे.
हां, 8-2 वरती लागून आहे.
8 बाय 2 वरती लागण केले. मी जरा पाठीमागे सर जरा झूम करतोय. पाठीमागं पूर्ण असं जे काही अंतर आहे ते पूर्ण पॅक झालेलं आहे 8 फूट आहे की नाही?
हो हो,
आपण हे द्राक्ष बागेचं स्ट्रक्चर तयार केलं आहे की नाही, त्यात हे आपण लागण केलेलं आहे.
येस. हो,
लागण करून किती दिवस झाले आता?
लागण करून ते आकितीला लागण केली म्हणजे आता 50 दिवस झाले.
50 दिवस झाले आहे की नाही?
50-55 दिवस झाले.
पण तोडे किती दिवसानंतर चालू झाली हो?
तोडं 35-36व्या दिवसात तोडा चालू झाला.
तोडा चालू झाला आहे की नाही?
हां, हो.
आता पण किती तोडे झाले?
आता तोपर्यंत तोडे 8 तोडे झाले.
बरं, किती दिवसात एकदा तोडा घेताय आपण?
2 दिवसातून एक तोडा घेतो.
2 दिवसातून एकदा.
हा, 2 दिवसातून एक तोडा.
आज तोडा सकाळी झाला आहे की नाही?
आज सकाळी झाला तोडा. हां
आता हा जो दोडका आहे है की नाही, त्याचं वजन अंदाज किती असेल हो?
हां, हो. त्याचं वजन अंदाजे 125 ग्रॅम आहे.
125 ग्रॅम.
हां, लांबीला हा आत्ता लांबीला जो आहे तो 1.25 फूट आहे.
लांबीला किती आहे बघा बरं, तर हात लावा बरं सर. हां, किती?
1.25 फूट आहे.
1.25 फूट आहे.
हो,
हा आज आपलं हार्वेस्टिंग झालेलं आहे. हा का बरं तोडला नाही आज?
हा रेशन झालेला आहे. हा का तोडला नाही? कारण हा उद्या 24 तासांनी जर तोडला तर ह्याचं वजन डबल होईल आणि हा 1.5 फुटाच्या पेक्षा जास्त लांब होईल.
हां हां, अजून
1.5 फुटापेक्षा जास्त लांब होईल.
लांब होईल, म्हणजे अजून अर्धा फूट वाढणार आहे आणि डबल वजन होणार आहे.
हा लांब होईल, अर्धा फूट वाढणार आणि डबल वजन होणार.
हे किती दिवसात होते सर?
24 तासामध्ये डबल वजन होतं याचा.
हे तुम्हाला कोणी सांगितलं?
आम्ही अनुभव सांगतो आमचा, ॲनालिसिस केलं आहे.
अनालिसिस केले तुम्ही, लक्ष देऊन लक्षपूर्वक अभ्यास केले
लक्ष डेली डेली आमचं त्याच्याकडे लक्ष आहेच आहे.
आहे? बर, 24 तास.
कारण एक दिवस जर दोडका तोडाय चुकवला तर त्याचं समजा एक राहिला एखादा चुकून तर त्याचं वजन 400 ग्रॅमपर्यंत वरती जातं.
हां हां,
400 500 ग्रॅम होतं आहे.
एक दिवस गॅप मारलं तर 500 ग्राम होते.
हा, 500 ग्रॅम होतं आहे.
म्हणजे आज 150 ग्राम असलेला उद्या 250 ग्राम होतोय.
हा हा एक दिवस चुकला तर त्याचं 450-500 ग्रॅमच्या वर गेला.
हां, म्हणजे किती पटीनं वजन वाढाले सर?
ते 3-2 पटींपेक्षा जास्त वजन वाढतंय.
डबल ते टिबल होते.
हां, 40 तासामध्ये.
असं कुठलं तुम्ही प्रोडक्ट बघितलं होतं का असं असं जमिनीत घातल्यानंतर एवढं स्पीडनं वाढते?
नाही नाही, एवढं एवढं नाही, एवढं नाही, एवढं नाही.
हां, ह्या दोडक्यासाठी आपण काय वापरलं आणि काय काय बदल झाले जरा सांगा सर.
त्याच्यामध्ये जे CSTचं जे SATचं जे मटेरियल आहे, आळवणीचं, स्प्रेचं, ते सगळे वापरले.
SCT. हां हां हां, बरं, बेसोल डोस कधी वापरला सर?
बेसल डोस आम्ही अगोदर ऋषी अमृत जे आहे त्याचे 31 गोणे दिलेत स्टार्टिंगला, हा 1 एकरसाठी.
हां, 1 एकरसाठी. हां
आणि त्याच्यानंतर बेसल डोस हा तुमचा 8 दिवसापूर्वी दिलेला आहे.
हां, म्हणजे दुसरा बेसल डोस रिपीट केलेला आहे.
हा हा रिपीट केलेला आहे.
बरं, त्या कृषी अमृतमध्ये सर RNPH किती वापरला आपण वैदिकचे?
वैदिकचे RNPH
दोन दोन पॅकेट दिले.
हां, दोन दोन पॅकेट.
ही जी आपण वैदिकचा बेसोल डोस दिला, दोन बेसोल डोस झाले आहे की नाही, याचा फायदा काय झाला का हो सर?
हो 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 हो. बेसल डोसचा फायदा मला आता आजच्या दिवशी तर एकदम इम्प्रेस झालो.
इम्प्रेस झालाय.
हां, असं बघतोय मी. हां, हो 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 हो, मस्त मस्त, समाधानी.
बर, तुम्हाला आश्चर्यचकित वाटतंय, असं वेगळं वाटतंय आहे की नाही? बर, तुम्ही समाधानी आहे? शेती किती वर्षाला करताय सर,
मी शेती आता 2 वर्ष झालं, <clears throat> 2च वर्ष झालं.
आहे की नाही? मग कोरोना तुम्ही आधी काय करत होता सर?
मी अजून माझं मुंबईमध्ये राहतो. मी माझी फॅक्टरी आहे मुंबईला.
मुंबईला फॅक्टरी आहे.
हां,
मग तुम्ही मुंबई सोडून इकडे का आला?
आता सध्या सगळे मुलांच्या हातात दिलेलं आहे काम.
सगळं दिलेलं आहे. बर, हां
मला काय काम नसतं, मग गावाला चक्कर मारत असतो.
हां,
पण आपली जमीन वाडवडिलांनी आपल्याला दिलेली आहे, तर त्याच्यामध्ये काहीतरी करावं म्हणून मी एक 8 एकर आंब्याची बाग केली.
बर, हां हां हां,
सीताफळाची 2.5 एकर बाग आहे, तर दोडका 1 एकर लावला, तर मेथी 1 एकर टाकले.
बर, हां, बर,
अजून माझं 12 एकर क्षेत्र आहे, ते डाळिंब लावायचा माझा विचार आहे.
हां, बर, एकदम 12 एकर.
हा,
बर, एवढं तुम्ही शेतीत नवीन 2 वर्षाला आता नुकतंच आलाय तुम्ही इकडे, आहे की नाही?
हो, नवीन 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 नवीन, हा नवीन.
तर एवढं सगळं डेव्हलप करायची तुमची इच्छा कशी काय झाली सर?
नाही, मी माझं लहानपणी ह्या ठिकाणीच गेलेलं आहे.
बर, हां हां,
हां, मी 6 वर्ष असताना मुंबईला गेलो.
बर
तिथं पूर्ण माझं आता 60-70 वर्षापर्यंत तिथंच.
बर,
त्याच्यानंतर येऊ जाऊन असायचो.
हां,
तर जमीन आता डेव्हलप करायचा विचार करतो.
बर. अगोदर जो आपण सुरुवातीला आंबा लावला तो रासायनिक वरती लावला होता, आहे की नाही?
हो, रासायनिक होते. हां,
तुम्हाला ही टेक्नॉलॉजी कधी कळाली, कधी समजली?
मला आता हे 2 महिन्यापूर्वीच कळाले. हां, हो.
2 महिन्यापूर्वी समजले, आहे की नाही? ज्यावेळेला समजलं त्यावेळेला तुम्हाला काय वाटलं?
नाही, मी बी त्याच्यावरती सखोल अभ्यास केला.
बर, हां,
आणि रासायनिकमध्ये आता जमिनीची क्वालिटी खराब होते, जमिनीची क्वालिटी खराब होते आणि तो प्लॉट जास्त टिकत नाही.
होते, हां, बरोबर, हां, बरोबर आहे,
आणि आपण शेणखत देतो त्याच्याबरोबर हे असं वैदिक जर दिलं तर जमिनीची क्वालिटी सुधारेल आणि फळं चांगले लागतील, झाड चांगलं डेव्हलप होईल, हा विचार केला.
हां हां, हां. आणि जे उत्पादन जे येणार ते अगदी विषमुक्त येणार आहे.
हां,
आणि आपण जर ही जमीन बघतोय सर, पूर्ण खडकाळ जमीन आहे, मुरमाड जमीन.
मुरमाड जमीन आहे, पूर्ण मुरमाड, पूर्ण मुरमाड जमीन आहे.
ज्या शेतकऱ्यांना काळ्या भोर जमिनीत जे जमलं नाही ते तुम्ही अगदी ह्या माळ रानावर पिकवून दाखवलं.
हां, ज्या वेळेला आम्ही ह्या प्लॉटमध्ये दोडका करायला ठरवलं आणि आम्ही प्लॉटची आखणी केली, तेव्हा येणार जाणारी माणसं म्हणाले की दुकानवाले वगैरे दुसरे म्हणजे केमिकलवाले, ते म्हणले कशाला म्हणलं ह्यामध्ये टाकताय, ह्यामध्ये काय येणार नाही, काय नाही, उगाच तुमचे पैसे फुकट जातील.
हां हां हां, केमिकलवाले, हां हां
म्हणलं काय नाही, आम्ही डेअरिंग करतो, म्हणलं काय होईल ते होईल.
हां.
तर त्याप्रमाणे आम्ही ते केलं.
म्हणजे ह्या रानात तुम्ही धाडस करू नका असं केमिकलवाल्यांचं मत होतं,
हां, झाडच, हो हो, केमिकलवाल्यांनी स्पष्ट सांगितलं.
सांगितलं होतं, तरी सुद्धा तुम्ही धाडस का केलं?
हो, केलं म्हणजे काय की आम्हाला कॉन्फिडन्स आहे की का नाही येऊ शकत.
हां, बरोबर आहे. जर ह्याला पोषण योग्य दिलं तर काय योग्य होऊ शकत नाही, हे तुम्हाला कॉन्फिडन्स होता.
हां, का नाही येऊ शकत. हो,
बर, तुम्ही आतापर्यंत सर युट्यूबचे किती व्हिडिओ बघितले असतील?
मी व्हिडिओ रोजच बघतो.
दररोज?
हां.
त्यांना काय शिकायला मिळते सर?
मला खूप शिकायला मिळतं.
बर.
व्हिडिओ मी जेव्हा जेव्हा वेळ मिळेल त्या त्यावेळेला मी व्हिडिओमध्ये असतो.
व्हिडिओमध्ये जास्त असताय. बर. तुम्ही आपल्या राम सरांनी एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली, तुम्ही त्यांना काय संदेश द्याल सर?
हो हो, मस्त मस्त. त्यांनी जे टेक्नॉलॉजी आता त्यांनी जे डेव्हलप केली, खरोखर शेतकऱ्यासाठी खूप चांगलं आहे आणि खर्च कमी होतो, जमिनीची क्वालिटी सुधारते, फळफळावळ चांगलं निघतं, त्याच्यामध्ये क्वालिटी चांगली निघते, तर खूपच चांगलं.
हां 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 सुधारते. हां, बर, चांगलं आहे की नाही? म्हणजे विषमुक्त सुद्धा आपल्याला पण खायला मिळते, आपण समोर देतोय
हो, विषमुक्त शेतीकडे हा कल आहे.
आणि नुसतं उत्पादन चांगलं निघते असं नाही सर. इथं जर बाहेर गेलो, कांडोकांडी सेटिंग आहे, हे की नाही?
हां. हो हो हो.
कोणतंही कांडे घ्या सर, असं कोणतंही कांडं असं फेल झालेलं नाही.
नाही नाही नाही.
आतापर्यंत सर माल किती निघाला यात?
आतापर्यंत 1 टन माल गेला.
1 टन माल गेला. काय दर लागतोय सर?
1 टन माल. 50, 55, 60 पर्यंत जातो.
आहे की नाही? 60 रुपये जर धरला तर 60,000 रुपये आपले आज रोजी झालेले आहेत.
हां, झालेले.
अजून जर प्लॉट बघितला सर, आत्ता सुरुवात झालेला प्लॉट आहे, किती उत्पादन निघाला अपेक्षा काय आहे सर?
हो. 20 टनापर्यंत जाणं जरुरी आहे. हां, अपेक्षित अपेक्षित आहे.
अपेक्षित आहे की नाही? आणि जर सरासरी जरी 50 रुपये जरी धरला तर किती रुपये झाले सर?
हां हां, तर तरी 6 लाख रुपये झाले.
20 5 100, 10 लाख रुपये झाले सर.
100, 10 लाख रुपये झाले. हे पण माझी एवढी अपेक्षा नाही आहे, तर समजा 10-12 टनाचीच आम्ही निघतील असं आम्हाला वाटलं.
10 लाख रुपये झाले. हां, बरं ठीक आहे. 12 टन जरी धरले, 12 पंचे किती महिन्यात सर?
हां हां, 60, 6 लाख होतात 3 महिन्यामध्ये.
3 महिन्यात 6 लाख रुपये झाले, आहे की नाही?
3 महिन्यात 6 लाख होतात. हो.
जर एखाद्या गव्हर्नमेंट सर्वंट जर असेल तर त्यांना एवढा पगार तर मिळतो का हो?
शक्य नाही, शक्य नाही ते.
हां, तुमचं वय किती आता सध्या?
माझं वय 70 आहे. हां.
70 वर्ष आहे की नाही? तुम्ही मुंबईमध्ये किती वर्ष घालवली?
मी मुंबईमध्ये माझे 69 वर्ष मुंबईमध्येच गेले.
मुंबईमध्ये गेले म्हणजे काळ्याची पांढरी मुंबईमध्येच झाली आहे की नाही?
सगळं आयुष्य हो हो, आयुष्यभर मुंबईमध्येच गेलो माझं.
आणि पांढरी झाल्यानंतर आपण इथं मातीत आलो आहे की नाही? म्हणजे आपण जर हा सारांश काढायला गेलो तर एवढं दिवस आपण तिथे घालवले, शेवटी तुम्हाला कुठे समाधान वाटतंय सर?
हां हां, घालवले घालवले. नाही, इथं आल्यावर समाधान वाटतं, हवा एकदम स्वच्छ,
हां, आणि हे जे पीक बघून सर आता ह्यात आहे की नाही, प्लॉट बघून समाधान वाटतंय की नाही?
हे ग्रीनरी बघायला बरं वाटतं. हो, समाधान वाटतं.
अगदी महाबळेश्वरमध्ये आल्यागत वाटतंय आहे की नाही?
मस्त एकदम.
इथनं जाऊ वाटत नाही. तर हे जे जे दोडका आपण खाल्ला सर, आहे की नाही? खातोय तुम्ही, खाता घरी, ह्यात तुम्हाला वेगळे पण काय जाणवते?
हो, खातो खातो. म्हणजे वेगळं दोडका आहे, चव चांगली आहे आणि खायला बरं वाटतं.
हां, आता मुंबईला तुम्ही भाजीपाला घेत होता अगोदर, त्या चवीमध्ये आणि ह्या चवीमध्ये काय बदल जाणवतो?
हो, फरक आहे, फरक आहे.
हां
म्हणजे आता हे गावामध्ये आपण हे जर कालवण करून खातोय तर हे चांगलंच लागतंय, पण हे दोडकं मुंबईमध्ये गेलो आणि खाल्लं तरी यामध्ये फरक पडणार.
हां हां हां, फरक पडतोय.
<laughs> म्हणजे वातावरणामध्ये फरक आहे तो.
म्हणजे इथलं वातावरण सुद्धा आपल्याला सूट, बरोबर आहे की नाही?
तर ही टेक्नॉलॉजी तुम्ही वापरली 2 महिन्यापासून आणि ही कुठल्या कुठल्या पिकाला वापरली आता सध्या?
हो, 2 महिन्यापासून वापरले. हे मी फक्त दोडकेला सध्या वापरतोय.
सुरुवात एकच एकराला चालू केली.
हा, एक एक. हां, टोटल माझी 28 एकर आहे.
टोटल शेती किती आपली? हे 28 एकर आहे.
हां, बागायती 11 एकर आहे.
त्यातली बागायत किती आता सध्या? 11 एकर आहे.
हां,
आता तुमचं मत काय, काय वाटतंय तुम्हाला आता?
आता हे सगळं बघून आहे ना, मी माझ्या आंब्याची बाग आहे, सीताफळाची बाग आहे, त्या सर्व बागेला आता हे वैदिकच
हां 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 वापरणार आहे.
वापरणार आहे.
इच्छा निर्माण झाली तुमची अशी, आहे की नाही?
हो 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 हो.
बरीच शेतकरी म्हणतात की रासायनिक शिवाय शेती होऊ शकत नाही.
नाही नाही, असं काही नाही आहे. तुम्ही जेवढं ऑर्गॅनिककडे जाल तेवढं शेतीसाठी चांगलं आहे.
हम्म हम्म आहे की नाही?
हो हो
म्हणजे आपल्या हेल्थसाठी. तुम्ही सर सिटीमधनं मुंबईवरून इकडे येण्याचं कारण एक होतं, ते मगाशी तुम्ही मला सांगितलं, ते माझं कारण सांगा सर.
हो हो. हं. ते काय आहे की माझी तब्येत बरोबर राहत नाही मुंबईमध्ये, <clears throat> त्यासाठी गावाला आलो.
बरं. हां हां
गावाला आल्यानंतर आपली एवढी जमीन आहे, वडिलांनी आपल्यासाठी ठेवलेली आहे, तर ती डेव्हलप करावी.
हां हां हां
आपली मुलं जे परदेशात असतील किंवा मुंबईमध्ये असतील त्यांनी गावाला यावं, मग इकडे राहावं काही दिवस, तिथली मजा घ्यावी, हा उद्देश ठेवून मी हा प्लॉट डेव्हलप करतोय.
हां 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 आहे की नाही? तुम्हाला आता इथं आल्यानंतर असं वाटतंय का सर आपण आता पुन्हा मुंबईला जावं असं वाटतंय का?
नाही, मी कधीच लॉंग टाईम इकडं राहत नाही आहे.
हां
फक्त एक आलो का एक महिन्यामध्ये परत मुंबईला जातो.
बर,
आता जवळजवळ चौथा महिना आहे की मी इकडेच आहे.
इथंच आहे.
तसं नाही वाटत, नाही वाटत.
तुम्हाला आता परत जावं असं वाटत आहे की नाही? हे तुमचं इथं मन म्हणजे निसर्गासोबत आपण सर शेती करायला लागलो,
हो, दिवसभर दिवसभर निवांत जातो हे सगळं बघण्यामध्ये.
आहे की नाही? म्हणजे आपण कसं करायला सर, निसर्गासोबत शेती करायला लागलो, आहे की नाही?
हो, बरोबर बरोबर.
नैसर्गिक शेती केली पाहिजे का रासायनिक शेती केली,
नाही रे, नैसर्गिक शेती केली पाहिजे.
आहे की नाही?
हो
ह्यातनं जे आपल्याला जे आनंद मिळतोय आणि पैसा पण त्या पटीत मिळतोय सर, आहे की नाही?
हो, पैसा मिळतो, पैसा मिळतो.
तुम्हाला जे आता दर लागतोय सर, मार्केटची परिस्थिती काय हो?
मार्केटची परिस्थिती चांगली आहे, चांगली आहे.
हा
शेती उत्पन्नामध्ये
हां
जर रेग्युलर करत राहिला तर तुम्हाला त्याचं फळ मिळणारच.
हां बरेच शेतकरी काय म्हणतात सर, आता शेती परवडत नाही, नोकरी केलेली बरी,
हां, नाही नाही, असं काही नाही. शेतीमध्ये चांगलं आहे, काय वाईट नाही
आहे की नाही? आता एवढं चांगलं उत्पादन येते सर, 24 तासात डबल होते हे दोडका, आणि ते जर एक गॅप पडला तर 450 ग्राम अर्धा किलो पण एक दोडका जातोय.
आहे. डबल डबल होतं, डबल होतं. हां, हो, बरोबर आहे. आता बघा, ह्या 1 एकर शेतीमध्ये मी बेसिक खर्च माझा 1.5 लाख रुपये झाला, म्हणजे आतापर्यंत.
बर हां बर हां
पण मला जर समजा त्यातून जर 4 लाख मिळाले तर 3 लाख रुपये मला फायद्यामध्ये जाईल मी.
हां 3 महिन्यात सर.
हां, जर मी हेच पैसे जर कुठे इन्व्हेस्टमेंट केले असते, बँकेमध्ये ठेवले असते, बाकी डबल होतील तर 9 वर्ष लागले असते मला.
हां हां 12 वर्षे सर, 9 वर्षात होत नाही आता, 12 वर्ष झाली.
10-12 वर्ष लागले असते.
हां
याच्यामध्ये माझे 1-1.5 लाखाचे इन्व्हेस्टमेंट 3 महिन्यामध्ये डबल होते.
हां डबल होते.
हां, शेतकरी श्रीमंत.
मग शेतकरी श्रीमंत आहे की नाही?
हो हो,
म्हणजे कर्ज कोणी कोणाला दिलं पाहिजे हो?
<laughs> शेतकऱ्याने दिलं पाहिजे.
शेतकऱ्यांनी बँकेला दिलं पाहिजे. खरंय खोटं आहे?
हो, बरोबर.
हे दिवस जर यायचे असतील तर काय केलं पाहिजे हो सर?
शेती केली पाहिजे, वैदिक शेती केली नाही होत.
वैदिक शेती केली पाहिजे. कसली? रासायनिक शेती केली तर हे होईल का गणित? शेतकरी मागायला जातो, बँकेकडे, सोसायटीकडे, आहे की नाही?
हो हो, बरोबर बरोबर.
जर वैदिक शेती केली तर काय होणार? शेतकरी बँकेला कर्ज देईल.
शेतकरी बँकेकडे, हा बरोबर.
राम सर नेहमी म्हणतात बघा, ज्या दिवशी शेतकऱ्याच्या शेतात ज्याला आनंदाने उत्पादन निघल, भरपूर भरघोस उत्पादन देईल, त्यावेळेला शेतकरी सुद्धा शासनाला कर्ज देईल.
हो. हम्म. कर्ज.
कुणाला? बँकेला नाही, शासनाला म्हणतो मी. इतके दिवस चांगले येतील.
बरोबर.
हा कधी पाहिजे? हे कधी दिवस होतील सर?
शेती केल्यानंतर आणि वैदिक शेती केली पाहिजे.
सर्वांनी वैदिक शेती केली पाहिजे, है की नाही? तर तुम्हाला जो आनंद मिळाला तो तर मी इतर शेतकऱ्यांना काय संदेश द्याल सर?
शेतकऱ्यांनी शेतीमध्ये उतरावं. जे शिकलेले मुलं आहेत नोकरीच्या पाठीमागं न पडता त्यांनी शेतीमध्ये लक्ष घालावं आणि नैसर्गिक शेती करावी, वैदिककडे जावं तर शेती चांगली होईल.
हां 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 चांगली आणि सुजलाम सुफलाम होईल.
त्यांना जो हा सुजलाम सुफलाम चांगला नफा मिळेल त्यांना.
ही जी जमीन आहे सर, मुरमाड जमिनीत सुद्धा अगदी तुम्ही सोनं पिकवताय, है की नाही?
हो हो.
म्हणजे जमीन कोणतीही असू दे, त्याला पोषण
पोषण मूल्य दिल्यानंतर ते फळ मिळणारच त्याचा.
म्हणजे जे काय आपण जसे जसं देईल तसंच ते आपल्याला परत मिळणार आहे.
मिळणार आहे,
आपण ह्याला अगदी अमृत देतोय तर ते आपल्याला अमृतच देते.
देणार देणार.
आता हे जे पान आहे सर, एवढं मोठं पान कधी दोडक्याचं बघितलं होतं का हो?
हो. नाही, मी नाही बघितलं, नाही बघितलं.
हा, किती हात बसतात तुमचे जरा दाखवा बरं सर.
जवळजवळ हे 4 हात बसतात या पानामध्ये, 4 हात बसतात,
बघा बरं, 1 2 3 4 सहज अगदी बसतात.
4 हात बसतात, सहज सहज बसतात.
तुमच्या हात किती बसतात बघा बरं सर. 1 2 3
1, 2, 3, 4, 5,
5, 5 हात बसतात,
5 हात.
5, 5.5 हात बसते.
5.5 हात बसतात. जे किती अगदी हे दोडक्याचं पान आहे का भोपळ्याचं पान आहे असं वाटतंय. हा, आणि एवढ्या खराब वातावरणात सर, आता आपण जमीन बघतोय सर.
हो.
हो.
मी परवा आलो होतो व्हिजिटला, त्याला ह्यातनं पूर्ण धार लागली होती.
हो हो, पाण्याची धार, पाणी.
सगळ्या हे सगळ्या ह्याच्या माळाचं पाणी सगळं इथे येतंय आणि ह्यातनं असं रेन लागते, म्हणजे पाझर लागतात म्हणा की.
हो, सगळं येतं येत आहे. पाझर लागतो. हा,
एवढ्या खराब वातावरणात सुद्धा. आणि वर मी जरा बघतोय सर, जर झूम करतोय, अजून ढगाळ वातावरण आहे.
ढगाळ वातावरण आहे.
सूर्यप्रकाश म्हणून किती दिवस झाले सर ह्या प्लॉटला?
सूर्यप्रकाश अधूनमधून येतो, पण आता जवळजवळ 8-10 दिवस तर असंच वातावरण, ढगाळ वातावरण, पावसाळी वातावरण आहे.
पूर्ण ढगाळ आणि पावसाळी वातावरण, अतिवृष्टी झाली आपल्याकडे सर, है की नाही?
हो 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 हो.
अतिवृष्टी झाल्यानंतर वेलवर्गीय जी आहे,
हे दोडका लावल्यापासून 1 जून पासून आज जवळजवळ 7 तारीख आहे, म्हणजे जवळजवळ 1 महिना 7 दिवसामध्ये 30 दिवस पाऊस पडला आहे.
हां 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 किती दिवस?
30 दिवस पाऊस पडलाय,
ते दिवस पाऊस पडला.
किती दिवस पडला नाही फक्त?
फक्त 7 दिवस पडला नाही.
म्हणजे 7च दिवस ह्या पिकानं पीक पाऊस पाणी बघितलेलं नाही डेली, तरी सुद्धा आपण उत्पादन विक्रमी घेतोय.
हा हा, हो हो, 30 दिवस पाऊस पडतोय डेली डेली. हा, विक्रमी घेतोय.
असं कधी कानानं ऐकलं होतं का हो सर?
नाही नाही नाही.
आपण पेपरला बघतो, टीव्हीला बातमी ऐकतो, है की नाही?
हो,
पाऊस पडला पीक करपून गेलं, पाऊस पडला पीक कुजून गेलं, ऐकतो, है की नाही?
गेलं, करपून गेलं, कुजून गेला. हो, उलट होत आहे.
हे आपलं काय होतंय, हे उलट होतंय. निसर्ग आपल्याला काय करते सर? साथ देते.
साथ देते.
खरंय खोटं आहे?
बरोबर, फायदेशीर.
अशी शेती फायद्याची का तोट्याची? बरेच शेतकरी म्हणतात की परवडत नाही शेती, हे कारण सांगतात, रासायनिक शेती करतात, है की नाही?
हो,
म्हणजे आता जर बघायला गेलो उत्पादन सुद्धा चांगला आहे.
चालू आहे, चांगला आहे, चांगला आहे.
आहे की नाही? ठीक आहे सर. तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं?
मला मार्गदर्शन
राहुल सर.
राहुल राहुलचं मिळालं.
सर नमस्ते.
नमस्ते.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा एक सर.
माझं नाव राहुल खांडेकर, मुक्काम पोस्ट झरे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
हां, मोबाईल नंबर सांगा sir.
एक मोबाईल नंबर 9130125478.
Okay, thank you, best of luck sir. तुम्ही ह्या वयात सुद्धा तर अतिशय सुंदर शेती करताय आणि तुमची जे काही 21 एकर जे क्षेत्र आहे ते सगळं बागायत आणि SCTवैदिक व्हावं हीच आमच्यातर्फे तुम्हाला शुभेच्छा sir.
वैदिक वा, जरूर जरूर जरूर, अवश्य अवश्य.
Thank you, best of luck sir.
Okay, thanks.